आंबेगाव तालुक्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेना शिंदे पक्ष दाखल होऊन या ठिकाणी पॅनल उभं करणार असं महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेना शिंदे पक्षाचे नेते हे सांगत आहेत. असं असताना घोडेगाव जिल्हा परिषद गटामधून या पक्षामध्ये कुठंतरी आलबेल आहे असं दिसतंय, कारण या गटामध्येच शिवसेना ठाकरे पक्षाचे मशालीवरती एक उमेदवारी अर्ज आलेला आहे आणि त्याच ठिकाणी शिवसेना शिंदे पक्षाकडून धनुष्यबाणाकडून त्या ठिकाणी कपिल काळे यांचाही अर्ज या ठिकाणी आज आलेला आहे. असं पाहता कुठंतरी घोडेगाव जिल्हा परिषद गटामध्ये ते महाविकास आघाडी आणि शिंदे पक्षाचं बिनसलं आहे काय असं वाटत असताना आपल्यासोबत शिवसेना ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत. मला एक सांगा, तुमचा परिचय द्या पहिल्यांदा आम्हाला.
मी नंदकुमार बोराडे, शिवसेना घोडेगाव शहर प्रमुख. आज या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मी स्वतः उमेदवार आहे आणि आत्ता आपण जे म्हणलात त्याबाबत मला सांगायचं आहे, ज्या गद्दारांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद घालवलं, आमचा पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, अशा गद्दारांची आमची कदापि युती होऊ शकत नाही. ते आमचे शत्रूच आहेत.
तसं पाहायला गेलं तर पूर्ण तालुक्यामध्ये ही युती झाली आहे, अनेक अर्ज आलेले आहेत, त्याचबरोबर अनेक फ्लेक्सही लागलेले आहेत का महाविकास आघाडीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला कुठेतरी स्थान देण्यात आले. हे सगळं असताना तुम्ही घोडेगावमध्ये हे एक प्रकारचे जे काही तुमचं हे चाललंय हे चुकीचं वाटत नाही का तुम्हाला?
काय चुकी? आम्हाला त्याचे आदेशच नाही. आम्हाला आदेश असे, तुम्ही तुमच्या आपल्या मशालीवर जे जे इच्छुक आहेत त्यांनी सगळ्यांनी उभं राहायचं आहे आणि शिंदे सेनेचा आणि आमचा काही संबंध नाही आणि आम्हाला असं सांगितलेलं पण नाही का तुम्ही त्यांच्याशी युती करा किंवा काय करा, असा विषय झालेला नाही. वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काय असेल ते लढा, आम्ही बी फॉर्म देतो, असा विषय झालेला आहे. मग काय विषय तो आता हे जे चाललेलं आहे आता आम्ही पाहतो वगैरे, हे एकदम चुकीचं चाललेलं आहे. आम्हाला ती अशी अभद्र युती आम्हाला तर अजिबात मान्य होणार नाही.
पण हे सगळं असताना मात्र तुम्हाला एबी फॉर्म देतो असं आश्वासन तुमच्या वरिष्ठांनी कोणी दिलंय किंवा कोणी सांगितलंय अर्ज भरा म्हणून?
हा उमेदवारी अर्ज भरताना आमची मिटिंग झाली. आमचे जिल्हाप्रमुख आहेत सुरेश भाऊ भोर आणि एक राजाभाऊ बानखेले यांची आमची मिटिंग झाल्यामुळं त्यांनी सांगितलं ज्यांना ज्यांना उभं राहायचं आहे त्यांनी उभे राहा, आपली कोणाची युती अशी झालेली नाही.
अजून तरी
हां, असं अधिकृत आम्हाला तर काय सांगितलेलंच नाही. ते मग तुम्ही जे फ्लेक्स लागले ते त्यांनी त्यांच्या मनाने त्यांना विचारा तुम्ही. आमच्या कोणत्याही वरिष्ठांनी आम्हाला असं सांगितलं नाही का तुम्ही शिंदे संघ जा किंवा काय, असं शक्यच नाही होणार.
म्हणजे तुम्ही एकंदर लढणार हे नक्की आहे का?
कोण एकत्र?
तुम्ही लढणार हे या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणूक लढणार हे तुमचं नक्की झालंय का?
घोडेगाव घाटामध्ये घोडेगाव गणामध्ये मी उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि लढणार आहे. शिंदे गटाचे आमचा काही संबंध नाही.
आता हे सगळं झालं, घोडेगाव पंचायत समिती निवडणूक तुम्ही लढणार आहात हे नक्की असतानाच तुमच्या समोरच एक अर्ज आलेला आहे शिवसेना शिंदे पक्षाकडून, कपिल काळे यांचा तो अर्ज आहे. आणि तसं पाहायला गेलं तर कुठंतरी अशी चर्चा आहे का ही युती झालेली आहे, महाविकास आघाडीमध्ये शिंदे यांना घेतलंय, हे असताना तुमची बंडखोरी समजायची का तुमचा AB form अधिकृत समजायचा?
मला एक सांगा, आमच्या कुठल्याही स्थानिक नेते किंवा काय असतील यांचं तुम्ही बाईट दाखवा का आमची शिंदे संघ युती आहे असं दाखवा, मग बोला ना. जाहीर ते म्हणलेत का असं काही नाही. आता हे फ्लेक्स वगैरे जे ते लावले असतील ते विचारणा होईल, ती सगळी चौकशी होईल ना. जे जे उमेदवार जे जे धनुष्यबाणा संघ आमच्या माशिलीचे जो कोण फिरले तर त्यांच्यावर आम्ही कारवाईसाठी वरिष्ठांपर्यंत जाणार आणि त्यांना कोण कोण सपोर्ट करतोय त्यांच्या बी आम्ही तक्रार करणार. आम्ही 3.5 वर्ष आम्ही हाताच्या बोटावर फोडासारखा पक्ष आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही जिवंत ठेवलेला आहे. आणि ह्या गद्दारांना द्या आम्हाला जवळ घेणार, ते निवडून येणार आणि का आमचा फायदा घेणार, मग आम्हाला त्या गद्दारांसंग हातमिळवणी करणं म्हणजे आम्ही महागद्दार ठरू. हे बाब आमच्याच्यानी कधी होणार नाही.
बरं, मला एक सांगा, आता लोक काय म्हणतात ते महत्त्वाचं नाही, तालुक्यामध्ये तुमच्या महाविकास आघाडीमध्ये कोणते कोणते पक्ष आहेत?
आता ह्या महाविकास आघाडीमध्ये सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे आमचा एक पक्ष आहे, परत शरदचंद्र पवार तुतारी हा पक्ष आहे,
अजून काँग्रेस
काँग्रेस आहे, आम आदमी आहे.
हे तुमच्या महाविकास आघाडी आहे.
हां,
या व्यतिरिक्त तुमच्या आघाडीमध्ये कोणताही पक्ष नाही?
नाही नाही, काय संबंध कोणाचा? भाजप तर आमचा शत्रू आहे आणि मिंदे गट, जे गद्दार गट हे तर आमचे शत्रूच आहेत, त्यांचा आणि आमचा काय संबंध? ज्या टायमाला आमचे कोण नेते किंवा काय त्यांच्या प्रचारासाठी येतील किंवा काय आम्ही विचारूनच आहोत त्यांना, मग काय करायचं निर्णय घेऊ आम्ही. असा कोणत्या ह्याच्यात नसेल, जर असं करत असेल कोणी तर त्याला वरिष्ठ त्याला जाब हे करतील. आम्ही आमचं पक्षाचा फायद्यासाठी आम्ही जे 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 इच्छुक आहेत ते सगळे लढणार आहेत आणि ऐन टायमाला जो काय वरिष्ठ आम्हाला आदेश देतील तो आदेश आम्ही नक्की पाळू.
महत्त्वाचा प्रश्न, महाविकास आघाडीसोबत शिंदे यांची शिवसेना जर आली तिथं, वरिष्ठांनी त्याला दुजोरा दिला तर तुमची भूमिका काय राहील?
मी पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या गद्दारांनी उद्धव साहेबांचं मुख्यमंत्रीपद घालवलं, आमचा पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, ह्या अशा गद्दारांची मिंदेगटाची आमची युती कदापि होणार नाही.
कदाचित तुमच्यावरती धनुष्यबाणाचा प्रचार करायची वेळ आली तर तुम्ही घरी बसणार, राजीनामा देणार, काय करणार?
हे बघा, धनुष्यबाण हा गद्दार गटाचा आहे, तो पहिला आमचा धनुष्यबाण होता, आता तो नाही, आमचे चिन्ह मशाल आहे आणि अशी वेळ येणारच नाही. आणि आम्हाला नाही ना, आमचे वरिष्ठ नाही नाही, वरिष्ठ आम्हाला असा आदेश देऊ शकत नाही का तुम्ही त्या गद्दारांचा प्रचार करा, नाहीच देणार आम्हाला आदेश, नाही ना देणार.
आली तर काय करणार तुम्ही? आले तर तुम्ही तुमचे कार्यकर्ते काय करणार? आलीच तर
आल्यानंतर ना मग त्या टायमाला आम्ही वरिष्ठांना सांगून तुम्हाला बोलून सांगू काय करायचं ते.
न जाणं पक्षश्रेष्ठींनी जर सांगितलं की तुम्हाला हे करावं लागेल, मग काय आपण काय निर्णय घ्याल?
पक्ष आहे बघा, जिल्हा आपल्या राज्यामध्ये तुम्ही हे पहा, वातावरण पहा, आज मुंबई महानगरपालिका गेले 25 वर्ष आमच्या शिवसेनेची ताब्यात होती. या गद्दारांमुळं ते भाजपच्या घशात घालण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि ते मराठी माणूस आणि शिवसैनिक कधीच विसरणार नाही. मी म्हणतो आमचे काय होऊ येऊ पडू काही आम्ही लढणार, पण गद्दार गटाची युती अजिबात नाही होणार आणि आमचे वरिष्ठ असे आदेश कधीच देणार नाही.
तालुक्यातील परिस्थिती कशी आहे सध्या निवडणुकीची?